ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेना चिन्ह कुणाचे? 12 नोव्हेंबरला सुनावणी. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे नाराज. शिवसेना पक्षाचे नाव व धनुष्यबाण चिन्हाच्या वादावरील सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी पुन्हा टळली. या प्रकरणी पुढील सुनावणीसाठी न्यायालयाने 12 नोव्हेंबर ही तारीख निश्चित केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी या प्रकरणी जलद सुनावणी गरजेची असल्याची भूमिका ठाकरे गटाच्या वकिलांनी न्यायालयात मांडली होती. त्यामुळे न्यायालयाने दिवाळीनंतरची तारीख निश्चित केली आहे. गरज पडल्यास ती सुनावणी 13 नोव्हेंबरपर्यंत सुरू राहील, असे खंडपीठाने स्पष्ट केलं असता शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी आपली नाराजी व्यक्त केली. तारीख पे तारीख करण्याचे कारण काय? या निर्णयामुळे आम्ही दुःखी झालो आहोत. इलेक्शन कमिशनरवर कोणाचा दबाव आहे का? हे सर्व चुकीचे चाललेलं आहे. आम्हाला मान्य नाही. जर चिन्ह द्यायचं नसेल तर हा त्या ठिकाणी मोठा डाव दिसत आहे, असंही त्यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
खैरे साहेब, पुन्हा एकदा चिन्हासंदर्भात तारीख पे तारीख मिळालेली आहे, त्यामुळे तुमच्या सहकार्यांनी किंवा तुमच्या पक्षामध्ये एक नाराजी पाहायला मिळते, तुमची काय भावना आहे?
भावना म्हणजे आम्ही दुःखी झालो, नाराजी तर आहेत पण दुःखी झालो की तारीख पे तारीख हे असं का करता, कशा करता करता, तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का? म्हणजे इलेक्शन कमिशनवर, इलेक्शन कमिशन ने केस टाकले ना म्हणून. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की हे सगळं चुकीचं झालेलं आहे, आम्हाला मान्य नाही आहे. पण तुम्हाला या ठिकाणी चिन्ह द्यायचंच नसेल आम्हाला, आमचं जे गेलेलं चिन्ह द्यायचं नसेल, हा त्या ठिकाणी मोठा डाव त्या ठिकाणी दिसतो.
दुसरीकडे तुम्ही चिन्हासाठी वाट पाहताय, मात्र तुमचा प्रतिस्पर्धी पक्ष किंवा तुमचे प्रतिस्पर्धी, तुमचे जुने सहकारी तयारी करतायत, स्तंभपूजन केलंय, आज पहिलं कार्यालय महाराष्ट्रातलं त्यांचं सुरू झालंय.
नाही, असं नाही, ते काय जास्त लोक नव्हते हो, मी माहिती घेतली, त्यांच्यातच खूप आपसात स्ट्रगल चालू आहे, भांडणं, आणि त्या भांडणामुळे त्या ठिकाणी कितपत ते यशस्वी होतील ते त्यांनाच माहीत आहे.
बरं. बरं.
परंतु आम्ही मात्र त्या ठिकाणी आमचा आता उद्या मोर्चा आहे, उद्धव साहेब येतात ना 11 तारखेला, आणि त्या 11 तारखेच्या मोर्चाच्या नंतर त्या ठिकाणी मग आम्ही आमचं काम सुरू होऊन जाईल.
बरं. बरं.
मोर्चा हा शेतकऱ्यांच्यासाठी असेल. 11 तारखेला सकाळी 11 वाजता म्हणजे क्रांती चौकातून निघणार आणि तो विसर्जन होणार गुलमंडीवर. आणि दुसरं म्हणजे त्या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाचं जे कार्यालय आहे, मोठी बिल्डिंग आहे शिवाई सेवा ट्रस्टचा, त्याचं ओपनिंगसुद्धा माननीय उद्धव साहेब करणार आहे 1:30 वाजता.
बरं. एकीकडे त्यांचं स्तंभपूजन सुरू होतं, मात्र त्यांच्या आधी तुमची पूजा सुरू होती, ती पूजा कशाची आहे आणि काय?
हे पूजा आमची नवचंडी यज्ञ त्या ठिकाणी आम्ही केला.
कालपासून पूजा चालू आहे, उद्या तो संपून जाईल आणि नवचंडी यज्ञ संपल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसाद आहे.
बरं, ही पूजा कशासाठी नेमकं?
पूजा ही त्या ठिकाणी म्हणजे आमचे सगळे कार्यक्रम यशस्वी झाले पाहिजे आणि हे या वास्तूमध्ये त्या ठिकाणी नवचंडी यज्ञ झाला नव्हता, त्यामुळे नवचंडी यज्ञ पण झाला. वास्तुपूजा केली होती, त्याला बरेच दिवस झाले, पण ही नवचंडी आता कार्यालयाचं उद्घाटन होतं म्हणून त्या ठिकाणी नवचंडी यज्ञ मी केला.
म्हणजे आगामी निवडणुकासाठी या कार्यालयाचं काम केलं, म्हणजे प्रचार कार्यालय म्हणा.
नाही, आता आगामी निवडणुकीसाठी हे आमचं यशस्वी वाटचाल आहे.